नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. परोटी येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे काल भेट दिली असता खरोखरच ही जी शाळा आहे दऱ्याखोऱ्यात आणि हे गाव जे आहे पेसा अंतर्गत आहे, परंतु या शाळेमध्ये शिकवणारे वर्गशिक्षक आणि विद्यार्थी शिक्षण घेत असताना खरोखरच डिजिटल मॉडेलच्या माध्यमाद्वारे हे पाहताच माझे मन आणि माझे डोळे हे तृप्त झाले, जेणेकरून की खरोखरच या शाळेमध्ये अखेर आवाज कसा चालू आहे हे पाहण्यासाठी आम्ही वर्गामध्ये घुसलो आणि खरोखरच येथील शिक्षकांनी आमचा आदर करून मान ठेवून खरोखरच त्यांनी आम्हाला प्रवेश दिला. आणि जेव्हा जिथं सत्य असते तिथं कसलीच भीती नसते. खरोखरच या शाळेमधून हा अनुभव किनवट तालुक्यामध्ये पहिल्यांदाच आम्हाला आलेला दिसून येतो आणि हा अनुभव पाहते वेळेस खरोखरच या शाळामधील विकासाचं जे मॉडेल आहे ते खरोखरच आज नांदेड जिल्ह्यासाठी आणि महाराष्ट्रामध्ये ठेवणं हे सर्वात मोठं गरजेचं आहे. ते समोरप्रमाणे.
आमच्या अंगावर असतात. आमची मने खूप निर्मळ आणि सुंदर आहेत. कुणाविषयीही आमच्या मनात द्वेष, ईर्ष्या, मत्सर नसतो. आमच्याजवळ असणारा सुगंध आम्ही साऱ्या सृष्टीवर झळत असतो. पण आम्ही खूप नाजूक आणि कोमल असतो बरं. म्हणूनच तुम्ही आम्हाला बघायला, भेटायला येताना हळूच या आणि हळूवारपणेच आम्हाला स्पर्श करा. अशा प्रकारे फुलेही नाजूक व कोमल असल्यामुळे त्यांना हळूवार हाताळावे असा संदेश कवीने या कवितेतून आपल्याला दिला आहे.
दुसरीवाले सगळ्यांनी म्हणायचं. हा जा.
अशी ही गोड कविता आपण ऐकूया. चला तर मग ऐकू, गाऊ आनंद.
मोठ्याने म्हणायचं, मोठ्याने.
हळूच या हो, हळूच या, हळूच या हो, हळूच या.
या. गोड.
गोड सकाळी ऊन पडे, दव बिंदूचे
पडती सडे.
त्याच्याबरोबर म्हणा विश्वजित.
हिरव्या पानातून वरती येऊनी फुललो जगती.
पानातून वरती येऊनी फुललो. म्हणा मोठ्याने.
हृदय आमुची इवलीशी परिगंधाच्या मडियाशी.
आमुची इवली परिगंधाच्या मडिया. मोठ्याने म्हणा रे.
हसून डोलून देतो उधळून.
तून डोल देतो उधळून.
सुगंध या तो सेवाया. हळूच या पण हळूच या, हळूच या हो हळूच या, हळूच या हो हळूच या, हळूच या हो हळूच या.
पण हळूच या. हे वानर जाऊन जाऊन हे बघा, हे सगळे पत्री निघालेले आहेत.
हो हो
खिडक्या दुरुस्त नाही. बघा कसं कोंदट वातावरण, याच्यात मुलं कसं बसणार सर?
हो हो कोमल हो हो टीन हां, अशा समस्या आहे सर इथं.
फॅन नाही, काही नाही, लाईट नाही.
आणि ते एकच वर्ग आहे ना सर, ते विद्यार्थ्यांना शिकवणार
एकच वर्ग, पाच पाच वर्ग आहेत, एकच वर्ग आहे.
म्हणजे पहिलीपासून तर पाचवीपर्यंत तिथं विद्यार्थी राहतात आणि दुसरा वर्गच नाही सर तुम्हाला, आहे की नाही?
पाचवी वर्ग. हो, दुसरा वर्गच नाही, ती पण खराब झालेली आहे इमारत.
बरं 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 सर, या ना सर, ते इमारत दाखवा. आणि हे जे सर इथं हे जे प्ले ग्राउंड आहे समजा, हे चिखल वगैरे होत असेल ना सर, आहे की नाही?
हो, खूप चिखल होते सर, खूप चिखल होते.
हे चिखल झाल्यामुळे सर हे विद्यार्थ्यांना बी प्रॉब्लेम येतात ना सर?
प्रॉब्लेम, खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
सर ते रूम दाखवा सर.
मारुती भाऊ, याचा वर्ग उघडा रे. नाही आहे चावी, चावी नाही आहे सर, मुख्याध्यापकाकडे चावी आहे.
बरं सर, बरं सर. आणि सर याच्या अवतीभोवती हे वानेर वगैरे येत राहतात आहे की नाही सर?
नाही सर, वॉल कंपाऊंड नाही, काही नाही, हिंस्र प्राणी येतात रात्रीच्या वेळेला.
वॉल कंपाऊंड बी नाही. हो हो हो
कधी काही मुलं वगैरे एखादा वाघ बी काही आलं तर अवघड होती ना अस्वल वगैरे.
बरोबर आहे सर.
आलो आलो.
हे खरोखरच वानेराचा बी इथं प्रादुर्भाव, जे की लहान मुलं इथं भीत आणि हे इमारत नाहीत, इमारत नसल्यामुळं एकाच वर्गामध्ये पहिली ते पाचवी पर्यंत हे मुलं समजा इथं.
काय म्हणत होते सर?
नाल्याला पाणी येते.
हां.
मुलं शौचाला वगैरे म्हणजे बाथरूमला वगैरे गेले तर इथं भरपूर पाणी येतो ह्या नाल्याला.
हां.
आणि एखादं मूल छोटं पहिलीतलं मूल वगैरे गेल्यानंतर ते वाहून जाण्याची शक्यता आहे.
बरोबर, अशी धोका आहे सर, धोक्याची पात्र आहे.
धोका आहे. खूप पाणी येते सर याला बघा.
बरोबर बरोबर. हो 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 रे पोरू, इथं पाणी आल्याच्या नंतर तुम्ही म्हणजे धोका आहे ना, पाय वगैरे फसतेत वगैरे आहे ना बा?
आणि उतार आहे पूर्ण बघा.
हां, प्रॉब्लेम आहे ना, अडचण आहे ना, जाण्या येण्यासाठी बी अडचण आहे की नाही तुम्हाला?
हे वॉल कंपाऊंड नसल्यामुळे सगळं आम्ही गेल्या वर्षी वांगे, टोमॅटो, मिरची केले होते.
अरे बापरे.
फुलझाडं वगैरे सगळे केलं होतं, पण ते इथं वॉल कंपाऊंड नसल्यामुळे सगळं ढोरं खाऊन जातात सर. हे बघा ना तुमच्या समोर आहे ना.
हो हो, वांग्याची झाडं, अरे
इथं गेल्या वर्षी मिरची, वांगे सगळं लावलं होतं आम्ही, टोमॅटो टोमॅटो.
हां हां, तुम्ही लावली होती आहे की नाही?
हो, स्वतः लावलेले आहेत.
बरं बरं बरं, स्वतः लावली समजा आहे की नाही?
स्वतः जाऊ देईन. हो.
आणि हे आमचे खिचडीवाले, त्यांना फुल सहकार्य आहे त्यांचं. ते
बरं.
हो.
लावतात, त्याची निगराणी करतात, खत वगैरे घालून मोठे मुलांना ते
हां.
हो, मी पाणी आणतो.
पोषण आहारात उपयोगी येतो त्यांचा.
वा वा वा, छान.
मी पाणी आणतो.
हो.
सांगा, मी पाणी आणतो म्हणून.
आमच्या मुख्याध्यापक मिटिंगला गेले असं त्याच्यात दाखवा तुम्ही.
वर्ग शिक्षक हे त्या विद्यार्थ्याच्या शिकवण्यामध्ये मनमग्न होते आणि दृश्य श्रव्य माध्यमाद्वारे यांनी जे शिक्षण आणि डिजिटल माध्यमाचा जो वापर केला तो स्वतःच्या पैशामधून काही साधनं आणली आणि ते रिपेअर केली आणि त्यामध्ये सुधारणा करून विद्यार्थ्यांना कसा फायदा होईल याकडे सर्व शिक्षकांनी आपले ज्ञान हे वळवले आहे. आणि खरोखरच इथं पाहते वेळेस शौचालय दिसून आले, त्याला दरवाजा दिसून आल्या, परंतु तिथे जाते जाते वेळेस आणि येते वेळेस तिथं जे समस्या आहे, तिथं जे नाला आहे तिथून पाणी येते आणि लहान मुलं जातात येतात, त्याच्यामुळं तिथं काहीतरी रस्ता करून द्या अशी ही त्यांनी मागणी व्यक्त केली. त्यानंतर वर्ग रूम एकच आहे, पहिली ते चौथीच्या मुलं तिथं एकाच रूममध्ये शिक्षण घेत असतात, परंतु दुसरे जे वर्गखोली आहे तिथं गळतेत आणि त्याची जी अवस्था आहे ते खरोखरच दैनंदिन आहे, मोडकळीस आलेली आहे आणि वातावरण तिथं प्रफुल्लित नाही त्या रूममध्ये आणि पंख्याची आणि सुखसुविधेची ही कमतरता असल्यामुळं इथे ही समस्या दिसून आली. परंतु सरकार या गोष्टीकडं, या समस्याकडं जिथं ज्ञानाचा पाझर फुटतो आणि तेथून ज्ञान घेणारे छोटे छोटे मुलं त्यांना वातावरण कसे आणावं, कसे असावं याकडे खरोखरच दूरदृष्टिकोन ठेवण्याचं कार्य नसते. त्याच्यामुळं ज्या अशा जे खरोखरच जे शाळा आहेत याकडे दूरदृष्टिकोन फिरवणं हे गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, वानेराचा इथं त्रास आहे आणि त्यानंतर जे शाळेला पाहिजेत संरक्षण कवच म्हणून जे भीत पाहिजेत, जेणेकरून मधामध्ये कसल्याही पाळीव प्राणी म्हणा, जंगलातील प्राणी म्हणा, हे आतमध्ये येऊ नये आणि कशाही प्रकारे विद्यार्थ्यांना काही याची समस्या होणार नाही यांची काळजी घेण्यासाठी येथील शिक्षकांनी ग्राउंड भिंत करण्यासाठीही चांगले. आणि त्यानंतर वर्ग प्रत्येक रूमा ज्या समस्या आहेत ते नवीन जेणेकरून हे मोडकळीस आले आणि तेही करून देण्यासाठी आणि द्यावेच. कारण जर विद्यार्थी प्रत्येकाचे वेगवेगळ्या खोलीमध्ये जर शिक्षक लोक वेगवेगळ्या खोलीमध्ये जर शिकवत असेल आणि विद्यार्थी चांगल्या प्रकारे ज्ञान घेणार, जेणेकरून विद्यार्थ्याचं जे मानसिकता जे आहे ते चांगल्या प्रकारे टिकून राहणार आणि त्याप्रमाणे कार्य करणार. परंतु महाराष्ट्रामध्ये अशा शाळा काही आहेत की जे पत्रकार लोक जेव्हा त्या शाळेमध्ये हजेरी किंवा उपस्थिती लावतात तेव्हा त्या शाळेतील शिक्षक काही लोक तिथं त्यांना मग विरोध करण्यामागे यांचा जो दृष्टिकोन असतो तो असा असतो की जे सत्य परिस्थिती आहे हे दाखवू नाही आणि इथं आम्ही कशा प्रकारे शिकवत आहोत हेही जनतेसमोर किंवा त्या लेकराच्या मायबापासमोर हे सत्य जाणू नाही. काय काही शाळेमध्ये असे आहेत की दारू पिऊन ड्युटी न करता रस्त्यावर घुमतेत आणि हजेरी पटावर न राहता इतर जागी फिरण्याचं कार्य करते. परंतु त्यांच्यावर जर बातमी किंवा विरोध आम्ही दर्शवला तर खरोखरच खंडणीचे म्हणा किंवा इतरसारखे काही आरोप टाकून आम्हाला फसवण्याचं कार्य पत्रकार वर्गानं हे केलं जाते. त्याच्यामुळं पत्रकारही वर्ग सत्य परिस्थिती दाखवण्यामध्येही कुठंतरी कमतरता दाखवण्याचं कारण हेच आहे की असे काही जे काही कर्मचारी आहेत जे की आपले कर्तव्य चांगल्या प्रकारे बजावत नाही, अशाकडे आणि पत्रकार लोकाला कुठंतरी सपोर्टेबल मंत्री, जिल्हाधिकारी, मुख्य अधिकारी यांनी जर सहकार्याची भावना जर केली तर खरोखरच सत्याचा पर्दाफाश करण्यासाठी पत्रकार हा केव्हाही तत्पर असतो. त्याच्यामुळं खरोखरच या शाळेचा उत्कृष्ट जी भूमिका आहे ती आपण पाहिली. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब. जय भीम.